पण तुम्ही सगळ्यांना घेऊन काम करता. तुम्हाला असं वाटतं का की भविष्यात नगरसेवक किंवा नगरसेविका किंवा महापौर या संज्ञा नसल्या तरी चालणार आहेत, सगळं आम्ही आणि आमचं प्रशासन चालवू शकेल असं तुम्हाला वाटतंय?
बिलकुल नाही वाटत. हे मी देखील जाहीरपणे आताच नाही तर पूर्वी देखील या विषयावरती बोललेलो आहे. मगाशी आपण दाखवत असताना जे मुंबईच्या समोरचे म्हणा किंवा जे काही प्रश्न मांडले त्याच्यामध्ये एक प्रश्न असा होता की नागरिकांच्या समस्या या प्रशासनापर्यंत पोचतात का, आमच्या समस्या पोचतात का, असा एक प्रश्न त्याच्यामध्ये विचारला गेला होता. त्याच्यामध्येच खरं तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. इथं श्रद्धाताई आहेत, विशाखाताई आहेत, दत्ताजी आहेत, त्यांनी महापालिकेमध्ये प्रदीर्घ काळ काम केलेलं आहे वेगवेगळ्या पदांच्यावरती. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की प्रशासन हे कितीही सक्षम असलं किंवा सक्षम आहे असं प्रशासनाला स्वतःला वाटत असलं तरी देखील प्रशासन हे लोकांच्यापर्यंत पोचू शकत नाही.